श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार. जत तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना मला नम्र विनंती करायची आहे की मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे आणि प्रचंड नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तीन मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडल्याची नोंद आहे. आता परवा मला जेव्हा कृषी खात्यानं माहिती दिली तेव्हा उमदी मंडळामध्ये पासष्ट पेक्षा जास्त पाऊस पडलाय असा रिपोर्ट होता, परंतु आता उमदीमध्ये सुद्धा पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही अशा पद्धतीचं अधिकाऱ्यांचं मत आहे. म्हणजे आता तिथं एवढं मोठं नुकसान झालंय उमदी परिसरामध्ये, पंचनामे सुरू आहे. वळसंग, मुचंडी आणि माडग्याळ तीन मंडळामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे, परंतु उरलेल्या सहा मंडळामध्ये सुद्धा पासष्ट मिलीमीटर पावसाची नोंद जरी झाली नसली तरी सतत पडणारा पाऊस आणि या पावसामुळे प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आता माझ्याकडे दोन व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ मी आपल्या निदर्शनास आणून देतो. हा जो व्हिडिओ आहे हिम्मत कोडक औंढीचे शेतकरी आहेत. आता तिथं पासष्ट मिलीमीटर पाऊस पडला नाही, परंतु शेतामध्ये पूर्ण पाणी आहे, म्हणजे ते पीक पूर्णपणे वाया गेलंय. हे मी उदाहरणार्थ आपल्या माहितीसाठी दाखवतोय. दुसरे एक भारत कोडक म्हणून औंढीचे शेतकरी आहेत, त्यांची ही डाळिंबाची बाग आहे, अख्खी पाण्याखाली डाळिंबाची बाग आहे, प्रचंड मोठं नुकसान झालंय. हीच परिस्थिती जत तालुक्यातील उरलेल्या सहा मंडलाची आहे आणि म्हणून माननीय राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांना मी आज विनंती केलेली आहे की जत तालुक्यातील राहिलेल्या सहा मंडलामध्ये सुद्धा पंचनामे झाले पाहिजे. शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे आणि विशेष बाब म्हणून माननीय जिल्हाधिकारी सांगली यांना आदेश व्हावेत की जत तालुका असेल किंवा अन्य सांगली जिल्ह्यातील तालुके असतील की ज्यांच्याकडं पाऊस पडलाय परंतु तो पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पडला नाही. आता औंढीपासून सेगाव, सेगाव इथं पाऊस कमी आहे थोडाफार, परंतु तिथं पासष्ट मिलीमीटरची नोंद नाही. पर्जन्यमापक यंत्र हे सेगावला आहे.
आता खैरावची परिस्थिती मी परवा सांगितली. खैरावपासून जवळपास बावीस किलोमीटरवरती सेगाव आहे आणि तिकडं मंगळवेढा तालुक्यातलं भोसे मंडल हे बारा किलोमीटर आहे आणि भोस्यामध्ये पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली आहे. उमदीमध्ये ही परिस्थिती आहे, पण उमदीच्या बाजूला मंगळवेढा तालुक्यातलं हुलजंती मंडल आहे आणि तिथं पासष्ट मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस आहे. अशी संपूर्ण जत तालुक्याची परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून राज्याचे लाडके मुख्यमंत्री जे शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात त्यांच्याकडे मी आज पत्र लिहून मागणी करतोय की जत तालुक्यामधील तीन मंडळ सोडून जी सहा मंडळ आहेत त्या मंडळात सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, त्यांचा सरसकट नुकसानीचा पंचनामा व्हावा आणि त्यांना मदत मिळावी अशी विनंती राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे मी आज पत्राद्वारे करतोय. त्यामुळे शेतकऱ्यांनी चिंता करण्याचं कारण नाही. आता जिथं पंचनामे सुरू आहेत, मनुष्यबळ त्यांच्याकडे कमी आहे. मी दररोज दोन तीन वेळा आपल्या प्रांत अधिकारी साहेबांशी, तहसीलदार साहेब किंवा अपर तहसीलदार संघ मॅडम आणि कृषी अधिकारी यांच्याशी मी सातत्यानं संपर्कात आहे. तर आपलं जे नुकसान झालंय त्याची भरपाई होण्याच्या दृष्टिकोनातून मी प्रयत्नशील आहे, चिंता करू नका.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.